वयाच्या 55 वर्षानंतर आपलं शरीर मोठ्या प्रमाणावर बदलायला लागलेलं असतं. हळूहळू चयापचयाचा वेग कमी होत जातो, हाडं नाजूक होऊ लागतात, स्नायूंमध्ये ताकद कमी होते आणि पचनशक्तीही पूर्वी इतकी राहत नाही. या वयात आरोग्य चांगलं राहावं म्हणून आहार अतिशय विचारपूर्वक घ्यायला हवा. सर्वप्रथम शरीराला पुरेसं प्रथिन, प्रोटीन मिळणं खूप महत्त्वाचं आहे. वय वाढत असताना स्नायूंची झीज होऊ लागते आणि त्यासाठी आहारात दूध, दही, ताक, हरभरा, मूग अशा नैसर्गिक आणि हलक्या प्रथिनयुक्त गोष्टी असायला हव्यात. काही लोकांना मांसाहार चालत असेल तर अंडी किंवा मासेही एक चांगला पर्याय ठरतो. मात्र यामध्ये सुद्धा तळलेले, तेलकट प्रकार टाळले पाहिजेत. हाडांची ताकद टिकवणं हे या वयात अत्यंत गरजेचं असतं. हाडांना मजबूत ठेवण्यासाठी कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी यांची गरज असते. त्यामुळे रोजच्या जेवणात दुधाचे पदार्थ, बदाम, तीळ आणि हिरव्या भाज्या, पालक, मेथी यांचा समावेश असला पाहिजे. शिवाय सकाळच्या सौम्य सूर्यप्रकाशात थोडा वेळ फिरायला जाणं, हातपाय व डोळ्यांवर सूर्यकिरण घेणंही उपयुक्त ठरतं. कारण नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन डी मिळवण्याचा तो उत्तम मार्ग आहे. वयाच्या या टप्प्यावर पचनशक्ती कमी होत असते, त्यामुळे पचायला हलका आणि तंतुमय आहार घेणं खूपच आवश्यक आहे. ताज्या फळं, भाज्या, संपूर्ण धान्य जसे ज्वारी, नाचणी, बाजरी यांचा आहारात समावेश केल्यास पचन सुधारते आणि बद्धकोष्ठतेपासून मुक्ती मिळते. आंबट, तिखट, चरबीयुक्त आणि प्रकृतीला जड पडणारे पदार्थ शक्यतो टाळावेत. पाणी पिण्याचं प्रमाणही या वयात जाणीवपूर्वक वाढवलं पाहिजे. वय वाढल्यावर तहान कमी लागते, पण शरीराला तरीही पाण्याची गरज असते. त्यामुळे दर 1 ते 2 तासांनी थोडं थोडं पाणी प्यावं. यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात आणि त्वचाही निरोगी राहते. तेलकट आणि तळलेले पदार्थ, फार गोड पदार्थ जसे पेढे, लाडू वगैरे आणि पांढऱ्या साखरेचा वापर कमी करायला हवा. या गोष्टीमुळे मधुमेह, उच्च रक्तदाब आणि हृदयविकाराचे धोके वाढू शकतात. गोड खायचंच असेल तर मध किंवा खजूर यांसारखे नैसर्गिक पर्याय वापरले तरी चालेल, पण तेही मर्यादित प्रमाणात. वयाच्या 55 नंतर शरीराला भरपूर अँटीऑक्सिडंट्सची गरज असते, जे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात. त्यामुळे ताज्या रंगीबेरंगी फळांचा, संत्र, पपई, सफरचंद, डाळिंब, केळी आणि भाज्यांचा आहारात अधिकाधिक समावेश करावा. शक्यतो दररोज कमीत कमी एक फळ आणि दोन प्रकारच्या भाज्या खाव्यात. जेवणाची वेळ निश्चित ठेवणं फार गरजेचं आहे. उशिरा जेवण करणं टाळावं आणि रात्रीचं जेवण हलकं असावं. सकाळी भरपूर नाश्ता, दुपारी भरपेट पण हलकं जेवण आणि रात्री अगदी थोडकंच जेवण याची सवय लावली पाहिजे.
थोडक्यात सांगायचं झालं तर वयाच्या 55 नंतर आपला आहार हा नैसर्गिक, हलका, ताज्या पदार्थांचा आणि संतुलित असायला हवा. रोजची चालणं, साधे योगासने आणि मन प्रसन्न ठेवणं यामुळे आहाराचा परिणाम आणखी चांगला होतो. मनापासून खाल्लेलं, वेळच्या वेळी खाल्लेलं आणि योग्य प्रकारे पचवलेलं अन्न हेच दीर्घायुष्यासाठी आणि निरोगी आरोग्यासाठी सर्वोत्तम असतं.